नमस्कार, विशेष वृत्तामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मी दिवाणजी आहे. आज मी अचोळे प्रभागातील 41 बिल्डिंगवर ज्या ठिकाणी कारवाई करण्याचा कोर्टाचा जो आदेश आला होता, त्यावेळी 7 इमारतीवर अति धोकादायक म्हणून कारवाई करण्यात आली. तर त्या ठिकाणी जे नागरिक बेघर झाले आहेत, रहिवासी बेघर झाले आहेत, त्यांची समस्या जाणून घेण्यासाठी मी आलो आहे. तर त्यांचं जनजीवन कसं आहे, कोर्टाने आदेश दिल्यानंतर महापालिकेने या ठिकाणी कारवाई केली आणि कारवाईनंतर या रहिवाशांची परिस्थिती काय आहे, त्यांचे म्हणणे काय आहे आणि शासनाकडून त्यांची काय मागणी आहे, कारवाईनंतर समाजसेवक किंवा पालिका ही कोणत्या भूमिकेमध्ये आहे, त्यांनी यांच्यासाठी काय करायला पाहिजे, या सर्व समस्या आपण या नागरिकांकडून जाणून घेऊया. तर आपण किती दिवस झाले या घरातून कारवाईनंतर बाहेर राहत आहे?
महिनाच व्हायला 28 तारखेला पडली आहे, तरी त्याने एका रात्रामध्येच नोटीस लावली आणि दुसऱ्या दिवशी आमचा पसारा पण याच्यामध्ये गेलेला आहे. असं झालेली परिस्थिती आहे की त्याने आधी तरी आम्हाला
ते आयुक्त साहेब नीलकुमार पवार की ज्यांची घरं आहे त्यांनी तिथे येऊन फॉर्म वगैरे भरायचा.
ते काहीच आम्हाला कोणीच बोललं नाही, फक्त आमची सेवा दादा करतात, रुपे दादा, दुसरं कोणी नाही. रुपे दादा, रुपे दादाच आहे सगळं.
रुपेश दादांना आम्हाला चांगले
जसं पडली बिल्डिंग तशी त्यानं तेच केलं, आमची सेवा तेच करत आहे.
माजी महापौर रुपेश जाधव ते काय करतात?
रुपेश तेच आमची सेवा करायला,
संडासची ते आणून दिलेलं आहे, लेडीजला बाहेर बसायला काही पाणी, जेवणाची सोय.
सगळी तेच खाण्या पिण्याचं राशन.
तर तुमची ही गेलेल्या घराची काय फॉर्म वगैरे भरणी काय कोणी करून घेतलं?
कोणच नाही.
मग आता तुम्ही सध्या कसे राहता, काय करताय?
आता आम्ही झोपड्यामध्ये राहतो, कापडे लावून राहतो कसं तरी.
सध्या झोपड्यात. काय?
आता आम्ही प्रतीक्षा बघतो की वाट बघतो की बुवा कधीतरी मिळेल आम्हाला.
मग आता नवीन सरकार जे आलेलं आहे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून आपण काय अपेक्षा करणार?
काय त्याने येवा, आमची परिस्थिती बघा, रुमा द्यावा आमच्या आम्हाला.
त्यांनी पालिकेला काय सूचना द्यावा? पण कोर्टाचा इथे प्रश्न आहे.
त्याने सूचना तर द्यावा सर, मात्र ते म्हणतात गरीबाचं सरकार, सामान्याचं सरकार, हे कुठे गेलं? आम्ही महाराष्ट्रात ते आहोत, हे कुठे गेलं सरकार की दरिंद्र भाऊ म्हणतात की बुवा सामान्य सरकार, शिंदे साहेब असतील ते सुद्धा म्हणले की बुवा सामान्य सरकार, सामान्याचं न्याय कुठे गेलं?
गरीबासाठी गरीबाला तर रस्त्यावर बसविला आम्ही.
गरीबासाठी कोण आहे?
तर महापालिका प्रशासनाला अशा बोगस बांधकाम करणाऱ्या भूमाफियांबद्दल आपण काय बोलाल?
आज ते काय बोलतो त्याच्या ह्याच्यानं त्या नाही, मग पहिल्यानंच हे करावं द्यायला नव्हते पाहिजे ना, तर आम्ही सावधान राहत होतो. आम्हाला झोपून
म्हणजे महापालिकेची कुठंतरी कमी पडते या ठिकाणी.
हा.
त्यानं पहिल्या रुमा बनवू दिल्या कशा?
हा, आता दोन दोन तीन तीन चार चार बिल्डिंग तयार होऊन गेली.
कच्च्या आहेत तर बनवू दिल्या कशा? एका रातात तर बिल्डिंग सुरू नाही झाली ना. हा, एक साल तर लागला असं त्याला बनवायला. मग हे झोपले होते का तेव्हा? तेव्हा काऊन बनवू दिले? आता कच्ची आहे म्हणायले तर तेव्हा काय केलं त्याने?
तुम्ही काय काम करता?
बिगारी काम नाक्यावर.
आम्ही बिगारी काम.
मग अशा बांधकाम करणाऱ्याला महापालिकेने चांगलं सूचना द्यायला पाहिजे
द्यायला पाहिजे ना की बाबा मजबूत कर म्हणून.
आणि बोगस बांधकाम करणाऱ्यांना काय सांगणार की
सजा द्यायची,
ज्याच्यावर ज्यानं बोगस काम केलं त्याच्यावर हे करायचं ना.
हा, कारवाई करायची, दुसरं काय?
सरकारकडून तुम्ही घराची अपेक्षा कशी करणार?
काय करणार? घर द्या.
तुमचं हे अनधिकृत आहे, कोर्टाचा आदेश आहे, तर तुम्ही
ते लिहून नेलं त्याने की आम्ही घरावाल्याला घर देणार, नगरपालिकेवाल्याने.
अच्छा, किती कुटुंब आहे तुम्ही इथे अशी
हा, तोडण्याच्या आधी.
आम्ही कमी कमी
सगळ्या 30 कुटुंब आहे
या एका इमारतीमध्ये?
30 कुटुंब आहे.
एकाच इमारतीमध्ये.
एका इमारतीत 30 कुटुंब,
30 हा.
तीन मजली होती, ती जोडी राहत गेली.
30 जोडी राहतात.
हा.
30 कुटुंब राहते.
मुलांचे शाळेचं वगैरे इथे काय
हा, शाळा मुलाचे जाऊ इथंच शिक्षण शिकवतो ना आम्ही.
लाईटची व्यवस्था आहे?
आहे, रुपेश भाऊन करून दिली.
रुपेश,
रुपेश जाधव साहेब याने सुद्धा लाईटची आम्ही ती तोडली होती. त्यानंतर रुपेश भाऊकडे जाऊन इंजिनियर साहेबाला बोलून त्यानं कसं तरी आम्हाला प्रायव्हेट टेम्पररी दिली.
Vasai Virar शहर महानगरपालिकेने कोर्टाच्या आदेशाने या ठिकाणी जी कारवाई केली आणि त्या कारवाईनंतर रहिवासी कसे राहत आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. तर रहिवाशांच्या मुलांची अवस्था, आरोग्याची अवस्था आणि त्यांचं जीवनमान, त्यांचा रोजगाराचा प्रश्न, मुख्यमंत्री यांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहे, राज्यात नवीन सरकार बसले आहे तर फडणवीस सरकारकडून त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या आहे आणि अनधिकृत बांधकाम जे बोगस बांधतात, ज्यामुळे भविष्यामध्ये रहिवाशांची घरे जाऊ नये, त्यांच्यावर छत जाऊ नये, त्यांची सर्व समस्या निर्माण होऊ नये, तर अशा बोगस भूमाफियांवर वचक बसवावा ही या ठिकाणी अपेक्षा करत आहे. तर याकडे शासनाने नक्कीच लक्ष द्यावे, जेणेकरून पूर्ण परिवार रस्त्यावर असून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, आरोग्याचे प्रश्न आहे आणि शिक्षणाचा या ठिकाणी काही दिसत नाही, सर्व मुलं आपली घरीच आहे. तर सरकारने याकडे लक्ष द्यावे. कोर्टाचा जरी या ठिकाणी आदेश असेल तर पुनर्वसन करण्याची या ठिकाणी नागरिक या ठिकाणी अपेक्षा करत आहेत. कारवाई झाल्यानंतर आपण आलो आहे, तर एक महिन्यानंतर या लोकांचं जनजीवन काय आणि त्यांच्या समस्या काय, त्यांच्या घराचं मटेरियल कुठलं, जी कारवाई झाली त्याच्याबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर मावशी, काय म्हणायचं, एक महिना झाला घर गेलंय,
एक महिना झाला तुटलं, बिल्डरचे सलिया वगैरे माती वगैरे ह्या लोकांना विकली, घेऊन चाललेत आमच्या समोर, आम्ही गप्प आहे. परंतु माझी जी पर्सनल ग्रिल लावलेली होती ती मला वादा केला होता यांना की मी तुम्हाला 15,000 देणार आणि तुमची ग्रिल तुम्हाला देणार. तर मी हा घराची ग्रिल मी पर्सनल लावलेली.
घराची ग्रिल.
तर मला असं वाटलं की मी तेवढं विकून आणि ते थोडे पैसे टाकून मी घराचं डिपॉझिट करेल माझ्या.
बर.
तर मला याने एक खेळा सुद्धा दिला नाही, एक रुपया सुद्धा दिला नाही. आणि आता मला म्हणतो तुला जे काय करायचं ते कर.
कोण म्हणतो?
हा, कंट्रॅक्टदार.
ही साफसफाई कोण करते?
ये महानगर पालिका,
महानगरपालिका. हा,
महापालिका साफसफाई.
महानगर पालिका
महानगरपालिकेच्या लोकांना सांगितलं की ते मावशीची ग्रिल तिला काढून द्या आणि तिला पैसे द्या. यांनी मला बीएमसीच्या लोकांना समोर वादा केला, हा बोलला, आणि ते गेल्याच्या नंतर मला काही सुद्धा दिलं नाही.
मग आता तुम्ही सध्या कसं राहताय?
तिथंच राहते मी,
पाणी वगैरे फॉर्म भरून घेतला पण?
अजून तर काही नाही. हा, फॉर्म भरून
फॉर्म भर के दिए हैं, अभी तक कुछ जवाब नहीं आया है.
हा, ठीक आहे.
हाँ, सामने से ना तो कोई पेपर वगैरह दिए हमारे को, प्रूफ हुआ है, दूसरे का सब है, वहाँ पे रहता हूँ.
होतं ग्रिल कोण देतो बोलला?
माझी ग्रिल होती ना, हा, बीएमसी वाले तोडायला आले तर मी म्हणलं जे बीएम जे हा हा, जर जे माझं होतं ते मला काढून द्या.
ठीक, घराची ग्रिल. हा, Vasai Virar महापालिकेचे पथक तोडायला आले तेव्हा. हा
ग्रिल मी लावलेली, विंडो मी लावलेले, ते मला बिल्डरनं लावून नाही दिले.
हा हा.
तर हा बोलले तुमचा मावशी काढून भेटणार.
मग आता जो ठेकेदार काम घेतलंय तो तुम्हाला
आता जो ठेकेदार आहे तो मला देत नाहीये पैसे.
काही नाव माहिती आहे का त्यांचं?
हे काय समोर बसलेलं आहे, नाव नाही माहिती मला, ठेकेदार तेवढं माहिती आहे.
नाव नाही माहिती. हा हा. तर तुम्ही आयुक्तांशी प्रभागातल्या सहाय्यक आयुक्तांशी बोललात?
हा, नाही, उद्या सोमवारी जाणार मी त्यांच्याकडे.
त्यांच्याशी बोला.
हा, सोमवारी त्यांच्याकडे जाणार. ते पण आलेली गाडी घेऊन, तर त्यांनी पण सांगितलं जे मावशीचं आहे ते मावशीचं मावशीला काढून द्या. हे त्यावेळेस हा बोलला आणि आता बदलला.
तर अशी परिस्थिती या आचोळे प्रभागातील 41 बिल्डिंगी कोर्टाच्या आदेशाने कारवाई करण्याचे फरमान निघाले, तर त्यावेळेस अतिधोकादायक म्हणून 7 इमारतीवर तातडीने कारवाई केली. तर या ठिकाणी ज्या लोकांनी स्वतः घरामध्ये जे काही ग्रिल वगैरे लावल्या, तर या ठिकाणी दिलेल्या ठेकेदारांकडून त्यांची काहीतरी फसवणूक होत असल्याचे यासमोर येत आहे. तर ते आता उद्या महापालिकेमध्ये सोमवारी किंवा जे वर्किंग डेच्या दिवशी प्रभागामध्ये जाऊन त्यांची ती समस्या मांडतील आणि प्रभारी सहाय्यक आयुक्त यांनी याबाबत गंभीर विषय घ्यावा, कारण त्यांच्या स्वतःच्या वस्तू तरी द्याव्या, राहण्यावरची सोय नाही, त्यांची आरोग्याचा विषय प्रश्न गंभीर आहे, उघड्यावर राहतात, धूळ फवारणी वगैरे काही नाही असाही आरोप होतोय. आणि त्यांच्या सगळं जनजीवनाचा विचार करावा आणि पुनर्वसनाचाही तातडीने नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांनी विचार करावा, अशीच या ठिकाणी सर्व या नागरिकांची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद.